ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या kishori pednekar बोलतायत, थेट ऐकूया.
त्या गावामधली लोक आमच्याकडे भरपूर आहेत, तेलंगणाची आहेत, नंतर सगळे म्हणजे ज्याला तेलगू म्हणतो आपण, त्या लोकांनी जाऊन त्यांना पाचारण केलं होतं की तुम्ही आमच्याकडे या. आणि ते मुंबईत असे वारंवार येतात. पण आता निवडणुकाच आहे तर एवढा मोठा प्रोटोकॉल आपल्याकडे येणार आहे, तर त्याची माहिती आम्हाला मिळाली. कोणी बोलवलंय, आमच्याच लोकांनी बोलवलं होतं, त्यामुळे ते येऊन भेटणार, सदिच्छा शुभेच्छा देत. इथे कोण येत आहे त्याच्याबद्दल आम्हाला कधीच नाही. परवाच्या दिवशी दोन दिवसापूर्वी युपीचे मोदी,
योगी योगी
योगी बाबा, हा योगी बाबा, हा एक रहेंगे तो सेफ रहेंगे करून एक सांगतो कटेंगे तो बटे बाटे बटेंगे तो कटेंगे, हे मोदींचा स्लोगन. दुसरे योगी, एक है तो सेफ है. अरे काय चाललंय काय, कोण कटणार कोण बाटणार, महाराष्ट्र मात्र तुम्हाला लुटायला देणार नाही, हाच प्रवाह आहे ना. त्यामुळे काही स्लोगन चालवतायत, काही बोलतायत, त्यामुळे याकडे निवडणूक म्हणूनच पाहावी.
ताई, आपल्या पक्षाकडून अदानी यांच्यावरती सातत्याने टीका केली जात होती. आता स्वतः अजित पवार यांनी एक गौप्यस्फोट केलेला आहे की दोन हजार एकोणीस साली जो सकाळचा शपथविधी झाला त्या बैठकीत शरद पवार, अजित पवार हे भाजपच्या अमित शहा यांच्यासोबत होते, पण त्या बैठकीत अदानी देखील होते, असा गौप्यस्फोट स्वतः अजित पवारांनी केला.
त्या अजित पवारांच्या गौप्यस्फोटाने हा आता लवंगी बार झालाय. एक तर हा झाकली मूठ होती, ती तुमची आता फुकाची झाली आहे. काय बोलतात त्यांचं त्यांना कळत नाही. त्यामुळे अजित पवारांबद्दल आता बोलायचंच नाही, कारण इकडूनही बॉल मारतायत तिकडूनही मारतायत आणि मधल्यामध्ये ते अटकले, खजूर में लटके ना तसे.
प्रश्न असा आहे की गौतम अदानी.
एक मिनिट, गौतम अदानी आजही शरदचंद्र पवारांचे मित्र आहेत, ते त्यांचे मित्र आहेत, म्हणून आम्ही जे काही उद्ध्वस्त करायला निघालंय त्याबद्दल आम्ही गप्प बसतो तर आम्ही गप्प बसत नाही. आमची भूमिका स्पष्ट आहे. अदानी करतायत, कोणी जो कोण करत असतील त्यांनी तिथल्या स्थानिक लोकांना व्यवस्थित न्याय द्यावा. तुमच्या फायद्याच्या गोष्टी सत्तर टक्के आणि लोकांच्या गोष्टी तीस टक्के असेल तर त्याला विरोध होणार म्हणजे होणार. मग ते अदानी असो अजून कोण असो ते होणार. आणि त्यांच्या मैत्रीत हा अजित पवारांनी केलाय, बरोबर आहे. तुमच्या पण काकांना माहिती आहे काय गुण आहेत ते.